मिरज SANGLI रस्ता कामाची चौकशी समिती गठीत. कोल्हापूर सार्वजनिक बांधकाम अधीक्षक अभियंत्यांची लेखी माहिती. सुस्थितीत रस्त्यावर होतो 29 कोटी निधीचा चुराडा, मिरज सुधार समितीची माहिती. मिरज SANGLI रस्ता हा 95% सुस्थितीत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पुन्हा रस्त्यावर रस्ता चढवून सुमारे 29 कोटींचा चुराडा केला जात असल्याची तक्रार मिरज सुधार समितीने केल्यानंतर या रस्ता कामाची चौकशी करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दोन वरिष्ठ महिला अधिकाऱ्यांची चौकशी समिती गठीत केल्याची लेखी माहिती कोल्हापूर सार्वजनिक बांधकाम विभाग अधीक्षक अभियंता तू अ बुरुड यांनी मिरज सुधार समितीला दिली आहे. चौकशी समितीला एका महिन्यात अहवाल सादर करण्याचे आदेश दिल्याने सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांसह ठेकेदारांचे धाबे दणाणले आहेत. दरम्यान या प्रकरणाची निष्पक्षपातीपणे चौकशी होण्यासाठी चौकशी समितीत मिरज सुधार समितीच्या दोन सदस्यांची नियुक्ती करण्याची मागणी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काझी यांनी केली आहे. मिरज SANGLI रस्त्यावरील वाहतूक कोंडी पाहता हा रस्ता सहापदरीकरण करणे गरजेचं असताना ही वस्तुस्थिती असताना सार्वजनिक बांधकाम विभागाने महात्मा गांधी चौक ते SANGLIच्या कर्मवीर भाऊराव पाटील चौकापर्यंत हा सुमारे 10 किलोमीटर अंतराचा 95% सुस्थितीत असणाऱ्या मिरज SANGLI रस्त्यावर रस्ता करून सुमारे 29 कोटींचा निधीचा चुराडा केला जात असल्याने स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करण्याची मागणी मिरज सुधार समितीने केली होती. सुधार समितीने 19 सप्टेंबरपासून सार्वजनिक बांधकाम मिरज कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाचा इशाराही दिला आणि याची गंभीर दखल घेत कोल्हापूर सार्वजनिक बांधकाम विभाग अधीक्षक अभियंता तू अ बुरुड यांनी या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी मार्ग प्रकल्प विभागाच्या कार्यकारी अभियंता श्रीमती एस. एस. मगदूम यांच्या अध्यक्षतेखाली मार्ग प्रकल्प उपविभाग गडहिंग्लज मुख्यालय कोल्हापूर श्रीमती पी. जी. बारटक्के यांची दोन सदस्यीय चौकशी समिती गठीत केली आहे आणि या समितीला एका महिन्यात अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत.
SANGLI रस्त्याबाबत मिरज सुधार समितीनं सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रार केली होती की वास्तविक मिरज SANGLI रस्ता हा 95% सुस्थितीत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी, ठेकेदारांनी संगनमत करून या रस्त्यासाठी सुमारे 29 कोटीचा निधी खर्च करण्याचा त्यांनी घाट घातला होता. या संदर्भात मिरज सुधार समितीनं सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा मुख्यमंत्री असेल यांच्याकडे तक्रार केली होती. या प्रकरणातील चौकशीसाठी मिरज सुधार समितीनं 19 सप्टेंबरपासून सार्वजनिक बांधकाम विभाग मिरज कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता. ज्याची दखल घेऊन कोल्हापूर अधीक्षक अभियंता यांनी या मिरज SANGLI रस्त्याच्या चौकशीसाठी चौकशी समिती नियुक्ती केलेली आहे. या चौकशी समितीमध्ये SANGLIच्या प्रकल्प अधिकारी या बारटक्के मॅडम असणार आहेत, त्याचबरोबर या अन्य सदस्य असणार आहेत. आमची मागणी एवढीच आहे की मिरज SANGLI रस्त्याच्या ज्या चौकशी समितीमध्ये, त्या चौकशी समितीमध्ये मिरज सुधार समितीच्या 2 सदस्यांचा समावेश करावा. त्याशिवाय या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होणार नाही अशी आमची आग्रही मागणी आहे. आमचे हे 2 सदस्य घेतल्याशिवाय या चौकशी समितीला आम्ही या मिरज SANGLI रस्त्याची पाहणी करायला देणार नाही आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.